नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण सांकेतिक भाषा म्हणजेच coding decoding यावरचे काही महत्त्वाचे उदाहरणं सोडवणार आहोत. सांकेतिक भाषा या घटकावर प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न हे विचारले जातातच. तर सांकेतिक भाषा या घटकामध्ये 5 प्रकारच्या प्रश्नांचे टाईप आहेत. तर पहिला टाईप आहे अंकांसाठी अंक वापरतात, दुसरा आहे अक्षरांसाठी चिन्हे वापरतात, तिसरा आहे अक्षरांसाठी अक्षरे वापरतात, चौथा आहे अक्षरांसाठी अंक वापरतात आणि पाचवा आहे अंकांसाठी चिन्हे वापरतात. आता आपण पहिला टाईप बघणार आहोत, अक्षरांसाठी अंक. पहिला आहे, जर AMT बरोबर 11 3 20 हे अंक असतील तर CDN बरोबर कोणते अंक असतील? तर आता हा प्रश्न कसा सोडवायचा? तर हा या पद्धतीचे किंवा हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला पद्धतीची ABCD ही लिहून घ्यायची आणि त्यांना काय करायचे, नंबर द्यायचे आहेत. तर A पासून M पर्यंत प्रथम लिहून घ्यायची आणि त्यानंतर त्याच खाली N पासून Z पर्यंत या पद्धतीने लिहून घ्यायची आणि त्यांना याप्रमाणे काय करायचे, नंबर द्यायचे. आणि ही जी अल्फाबेट आहेत या अल्फाबेटचे नंबर आपल्या तोंडपाठ असले पाहिजे. तर इथे A चा नंबर किती आहे, तर A हे अक्षर इथं आहे आणि A चा नंबर 1 आहे. त्यानंतर इथं M आहे, तर M किती नंबरला आहे, तर 13 नंबरला आहे, म्हणून आपल्याला इथं त्यांनी 13 दिलेले आहेत. आणि T चा नंबर किती आहे, तर T चा नंबर हा 20 आहे, म्हणून इथं आपल्याला हे 20 T चे आहेत. तर आता आपल्याला इथेही तसंच करायचंय. C चा नंबर किती आहे, तर C चा नंबर 3 आहे, म्हणून 3 इथं लिहायचे. त्यानंतर D किती नंबरला आहे, तर D 4 नंबरला आहे, म्हणून 4 घ्यायचा. आणि इथं N किती नंबरला आहे, तर N हा 14 नंबरला आहे. CDN या शब्दासाठी 34 आणि 14 हे नंबर येतील. तरचा प्रश्न आहे, जर MTEL बरोबर 50 तर YZNP बरोबर किती? तर आता इथे आपल्याला काय दिलेली आहे, या अक्षरांची बेरीज दिलेली आहे, ही 50 आहे. पण त्याआधी आपल्याला या अक्षरांचे अल्फाबेटमधले नंबर माहिती असायला पाहिजे. तर एमचा नंबर किती आहे, तर एमचा नंबर 13 आहे. त्यानंतर टीचा नंबर किती आहे, तर 20 आहे. त्यानंतर ईचा नंबर किती आहे, तर 5 आहे. तर एलचा नंबर किती आहे, तर 12 आहे. तर यांची टोटल होते 50. आता वाय आहे, तर वाय अधिक झेड अधिक एन अधिक पी बरोबर किती आहेत? तर आता वायचा नंबर किती आहे, तर वायचा अल्फाबेटमध्ये नंबर आहे 25, म्हणून 25 घ्यायचे इथं. प्लस झेडचा नंबर किती आहे, तर 26 आहे. प्लस एनचा नंबर किती आहे, तर एनचा नंबर हा 14 आहे. प्लस पीचा नंबर किती आहे, तर पी 16 नंबरला आहे. तर यांची बेरीज किती येते, एकूण 81. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे, 81.
त्यानंतरचा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत कथन हा शब्द 5 6 8 याप्रमाणे लिहितात, नजर 6 4 2 याप्रमाणे लिहितात आणि रवंत 7 4 5 याप्रमाणे लिहितात, तर जनक हा शब्द कोणत्या पद्धतीने लिहिला जाईल? तर आता या प्रकारचे जर प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आले तर कशा प्रकारे सोडवायचे? तर आता इथे आपल्याला हे तीन शब्द दिलेले आहेत आणि घेतल्यानंतर प्रथम आपण निरीक्षण करायचं, यामध्ये तिन्ही शब्दांमध्ये कोणते अक्षर डबल आलेले आहेत किंवा कोणते अक्षर इथे आपल्याला तिन्ही याच्यामध्ये दिसतात ते आधी शोधायचं. आणि जर तिन्ही शब्दांमध्ये जर एखादं कॉमन अक्षर जर नसेल तर आपल्याला काय करायचंय, वरून दोन अक्षरांमध्ये शोधायचं आहे. तर आता इथे आपल्याला तिन्ही शब्दांमध्ये कॉमन एक अक्षर मिळत नाही, म्हणून आपल्याला दोन अक्षरांमध्ये कॉमन एक अक्षर काढायचं आहे. आता पहिल्या शब्दामध्ये आणि दुसऱ्या शब्दामध्ये एन हे काय आहे, सारखंच आहे, म्हणून आपल्याला एन हे काय करायचंय, कॉमन काढायचंय. आता शब्दांमध्ये हे अक्षर कॉमन निघाले तर इथे अंकांमध्ये आपल्याला दोन काय पाहिजेत, सारखेच नंबर बघायचेत किंवा अंक बघायचेत. आता इथे वरती आणि खाली 6 हे काय आहेत, सारखेच आहेत, म्हणून आपल्याला एन या अक्षरासाठी 6 हा अंक आहे. त्यानंतर आता खालचे दोन अक्षरांमध्ये सारखे अक्षर शोधायचे. तर आता नजर आणि रवंत या शब्दामध्ये र हे काय आहे, सारखे. त्यानंतर आपल्याला शेवटचा शब्द आणि पहिल्या नंबरचा शब्द यामधला काय करायचा आहे, कॉमन एक अक्षर शोधायचं आहे. तर आता इथे थ आणि वरच्या अक्षरामधला थ हे काय निघाले, दोन कॉमन निघालेत आणि ह्या दोन्हीही अंकांमध्ये नंबरमध्ये इथं सारखा नंबर शोधायचा आहे. तर इथं सारखा नंबर आहे 5, म्हणून थ साठी काय झाला, 5 हा अंक झाला. आता इथे वरती कोण शिल्लक राहिलं तर क शिल्लक राहिलं आणि इथं अंकांमध्ये काय 8 हा शिल्लक राहिला, म्हणून क साठी काय येणार, 8 येणार, क बरोबर 8. या शब्दामध्ये ज हे अक्षर शिल्लक राहिलं आणि अंक कोणता शिल्लक राहिला, 2, म्हणून ज साठी काय येणार, 2. आणि इथे व हे अक्षर शिल्लक राहिलं आणि अंक 7 हा, म्हणून व साठी 7 हा अंक. आपल्याला जनक या शब्दाचं काय विचारलंय, अंक विचारलेत किंवा जनक हा शब्द सांकेतिक भाषेमध्ये कसा लिहिणार. तर ज साठी कोणता अंक वापरलाय तर 2 वापरलाय आणि न साठी कोणता अंक वापरलाय, 6 अंक वापरलाय आणि क साठी 8 अंक वापरलाय. म्हणजे जनक या शब्दासाठी सांकेतिक भाषा 2 6 8 आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत रक्षक या चिन्हांमध्ये किंवा या सांकेतिक भाषेत लिहिला जातो, भक्षक या सांकेतिक भाषेत लिहिला जातो, क्षरण हा या सांकेतिक भाषेत लिहिला जातो. तर भरण हा शब्द कशा प्रकारे लिहिला जाईल? तर आता आपण याआधीचा जो प्रश्न सोडवला तो प्रश्न आणि हा प्रश्न सेम आहे, पण त्या प्रश्नामध्ये अंक दिले होते आणि ह्या प्रश्नामध्ये आपल्याला चिन्ह किंवा खुणा दिलेल्या आहेत. तर आता इथे आपल्याला हे तीन शब्द दिलेले आहेत. आता ह्या तिन्ही शब्दामध्ये आपल्याला सारखे अक्षर कोणते आहेत ते शोधायचं आहे. तर तिन्ही शब्दांमध्ये क्ष हे अक्षर काय आहे? सारखंच आहे, म्हणून आपल्याला चिन्हांमध्ये सुद्धा काय करायचं आहे? सारखं चिन्ह शोधायचं आहे. तिन्हीमध्ये कोणतं चिन्ह सारखं आहे ते शोधायचं आहे. तर हा एक गोल आणि हा एक गोल आणि हा एक गोल काय आहे? सारखा आहे, म्हणून आपल्याला क्ष साठी काय येणार आहे? तर हा एक गोल आणि त्याच्या टिंब. त्यावरच्या दोन्ही शब्दांमध्ये कोणतं अक्षर सेम आलेलं आहे? तर इथं क आहे आणि इथं क आहे, म्हणून आपल्याला चिन्हामध्ये ही सेम चिन्ह बघायचं आहे. दोन्हीमध्ये सेम कोणतं चिन्ह आहे? तर इथे हा एक चौकोन आणि हा एक चौकोन हा सेम आहे, म्हणून क साठी चौकोन येणार आहे. खालचा शब्द आणि वरचा शब्द ह्या दोघांमध्ये सेम अक्षर शोधायचं आहे. तर इथे र हे अक्षर काय आहे? सेम आहे दोघांमध्ये, म्हणून खालच्या चिन्हांमध्ये आणि वरच्या चिन्हांमध्ये सेम काय आहे? तर हा गोल सेम आहे, म्हणून र साठी काय येणार चिन्ह? तर गोल येणार हा. शिल्लक कोणते चिन्ह राहिलेत किंवा अक्षर राहिलेत? तर याच्यामध्ये एकही शिल्लक राहिलेलं नाहीये. दुसऱ्या शब्दामध्ये भ हे अक्षर शिल्लक राहिलं आहे आणि त्यासाठी यामधला हे चिन्ह शिल्लक राहिलेलं आहे, म्हणून भ साठी आपल्याला चौकोन आणि त्याच्यात टिंब हे चिन्ह येणार आहे. आणि दुसऱ्यामध्ये हा न शिल्लक राहिला आहे आणि न साठी काय आहे? तर त्रिकोण शिल्लक राहिलेला आहे, म्हणून आपल्याला न साठी त्रिकोण हे चिन्ह घ्यायचं आहे. प्रकारे आपण प्रत्येक अक्षराचे काय केलेलं आहे? चिन्ह शोधून घेतलेलं आहे. तर आपल्याला भरण हा शब्द कसा लिहायचा आहे? तर भ साठी काय चिन्ह दिलेलं आहे? तर भ साठी काय आहे? चौकोन आहे आणि त्याच्यात टिंब आहे. त्यानंतर र साठी काय आहे? गोल आहे आणि न साठी काय आहे? त्रिकोण आहे. भरण हा शब्द सांकेतिक भाषेमध्ये या प्रकारे लिहिला जाईल. नंतरचा प्रश्न आहे, जर कागदाला लाकूड म्हटले, लाकडाला स्ट्रॉ म्हटले, गवताला रबर म्हटले व रबराला कापड म्हटले तर टेबल कशापासून बनवतात? तर हा प्रश्न जरा वेगळा आहे आणि या प्रकारचा प्रश्न हा परीक्षेला विचारला जातो. प्रश्न कसा सोडवायचा? तर हा प्रश्न सोडवताना आता आपल्याला शेवटी टेबल कशापासून बनवतात हे विचारलं आहे. तर टेबल कशापासून बनवतात? तर टेबल हा लाकडापासून बनवतात, लाकडापासून टेबल बनवतात.
तर लाकडाला काय म्हटलेलं आहे? तर लाकडाला काय म्हटलं आहे? तर स्ट्रॉ म्हटलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? स्ट्रॉ येणार आहे. तर स्ट्रॉ का बरं येणार आहे? तर लाकडाला त्यांनी काय म्हटलेलं आहे? स्ट्रॉ म्हटलेलं आहे, म्हणून टेबल हा स्ट्रॉ पासून बनवतात. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा प्रकारे आज आपण सांकेतिक भाषेवरचे काही उदाहरणं सोडवलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.